मराठी मनोरंजन विश्वातील कलाकार हे खूपच बिझी असतात. एखाद्या चित्रपटाची किंवा मालिकेची शूटिंग करायचं म्हटलं की 2 ते 3 महिन्यांचा वेळ जातो. घराबाहेर राहावं लागतं, शिफ्ट असतात, 12 ते 14 तास काम करावं लागतं. अशा वेळेस आपल्या मुलांना सांभाळणं हे काही सोपं काम नाही आहे. अनेक पालकांना आपल्या मुलांचं बालपणसुद्धा पाहता येत नाही. आता असाच अनुभव सांगितला आहे प्रसिद्ध अभिनेत्री सुकन्या मोने यांनीसुद्धा. त्यांनी सांगितलंय की जेव्हा माझी मुलगी जन्माला आली तेव्हा माझ्या सासूबाई 75 वर्षांच्या होत्या आणि माझी आईसुद्धा वयस्कर होती. त्यामुळे त्यांनी जबाबदारी घेणं हे मला मान्य नव्हतं. त्याचबरोबर एखाद्या ज्ञानीने 24 तास माझ्या मुलाला सांभाळणं किंवा एखाद्या पाळणाघरात माझ्या मुलीला ठेवणं हे सुद्धा मला पटत नव्हतं. त्यामुळे मी माझी काम सोडण्याचा सुद्धा विचार केला होता. काही वर्षानंतर मी परतेल असं मी ठरवलं होतं. परंतु तेव्हा माझ्या नवऱ्याने संजय मोने यांनी मला खूप सपोर्ट केला. आम्ही दोघांनी एकमेकांच्या कामाच्या वेळा ॲडजस्ट करून घेतल्या. मला कुठे बाहेर जावं लागलं तर ते घरी थांबायचे आणि माझ्या मुलीला सांभाळायचे. अशा प्रकारे मी माझ्या मुलीचं संगोपन केलं हे सुकन्या कुलकर्णी यांनी सांगितलंय. एकूणच आपल्या मुलीची चांगली वाढ व्हावी, तिला चांगले संस्कार मिळावेत यासाठी त्यांनी आपलं करिअरसुद्धा पणाला लावलं होतं. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.